आपल्या जत तालुक्याच्या विविध मागण्या आहेत, या मागण्या आपण संजयरावजी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली घेत आहोत. हे आजच्या एक दिवसाचं उपोषण घेत असताना इथे बरेचसे ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत. युवा पिढीपेक्षा ज्येष्ठ नागरिक जास्त इथे जमलेले आहेत. या ज्येष्ठ नागरिकांचा एक प्रश्न सतत भेडसावतो यांना की ज्यावेळी यांचं वय होतं त्यावेळी यांना मुलं असतील किंवा सुना असतील ते सांभाळत नाहीत. तर शासनाने यांच्यासाठी एक पेन्शन योजना जाहीर केली आहे, पण ते आजपर्यंत अंमलात आणलेली नाही आणि त्यांना अंमलात आणण्यासाठी हा लाक्षणिक उपोषण आजचा कार्यक्रम आहे. आम्ही हाती घेतलेलो आहोत, संजय कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतो. तरी ह्या कार्यक्रमास तुम्ही सर्वांनी उपस्थित दाखवून जे सहकार्य केलं त्याबद्दल तुमचं मी पहिला पहिला आभार मानतो. आणि याच्या पुढच्या काळातही आपण याच्यापेक्षाही मोठं आंदोलन घेऊ. जर आपल्या एखादी मागणी मान्य नाही जर झाली, आपण शासनापर्यंत या निवेदनाद्वारे आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, तरी सुद्धा आपल्या या मागण्या मान्य जर होत नसतील तर याच्या पुढच्या काळामध्ये तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल. हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा इशारा राहील तुम्हाला सर्वांना. जत तालुक्याला पाण्याचा प्रश्न भेडसावतोय, तर या म्हैसाळ योजनेचं पाणी जत तालुक्याच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि जत शहराला किमान एक तास तर पाणी आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची भूमिका राहील. याच्याही पुढच्या काळात जर एक तास आम्हाला पाणी नाही जर मिळालं किंवा शेतकऱ्यांना जर पाणी नाही मिळालं तर आम्ही तीव्र आंदोलन करू अशी आमच्या आरपीआयची भूमिका राहील. याच्या पुढच्या मागण्या आमच्या शासन दरबार आम्ही मांडत आहोत. या मागण्या तहसीलदार प्रांत यांनी शासनापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. या पोचवून याचे आम्हाला काय असेल ते उत्तर मिळालं पाहिजे.
दुधाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या जनावरांचा मोफत विमा, पुरवठा विभागातील रेशन कार्ड धारकांचा भ्रष्टाचार, जल जीवन पंचायत समितीमधील जल जीवन मिशन कामाची चौकशी, शेतकऱ्यांना मोफत विद्युत पुरवठा, ग्रामीण भागातील सर्व रस्ते दुरुस्त, जत तालुक्याची 75 कोटीची योजना, जत तालुक्यातील नागरिकांना किमान 2 तास पाणी. अरे कोण म्हणताय देत नाही? आणण्यासाठी, शेतकऱ्यांचं कर्ज माफ होण्यासाठी हा आपण एक मोठा लढा उभा करतोय. तर आता आपल्या घोषणा झालेल्या आहेत.
नाही का? एक एक काम करा, 2-2 मिनिटं बोला तुम्ही, 2 मिनिट ह्यांनी 2 मिनिटं बोला, मग मी बोलतो. तुम्ही बोललाय सर दिवस बोला.
हॅलो, मी प्रथम भारत मातेला वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज आमच्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते माननीय संजयरावजी कांबळे साहेब, तर ह्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी, प्रशासनातील भ्रष्ट कारभार, शेतकऱ्यांच्या जनावरांचा मोफत 1 रुपयेमध्ये विमा उतरवला पाहिजे, तसेच प्रशासनातील भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जलजीवन मिशन योजनेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, तो भ्रष्टाचाराची चौकशी होऊन त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. कर्नाटक राज्याप्रमाणे आमच्या जत तालुक्यातील नागरिकांना प्रति महिन्याला 3000 रुपये पेन्शन शासनाने लागू केली पाहिजे. तर ह्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला, सांगोल तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय माननीय माजी आमदार गणपतराव देशमुख साहेबांनी जशी केली त्या पद्धतीनं पाण्याची सोय झाली पाहिजे. आज मित्रांनो, आमच्या तालुक्याचे RBIचे पश्चिम महाराष्ट्र सहसचिव माननीय संजयरावजी कांबळे साहेबांनी वेळोवेळी शासनाकडे तळमळीनं ह्या तालुक्यातील नागरिकांची, ज्येष्ठ नागरिकांची अडचण मांडण्याचा गेली 2 ते 3 वर्षे त्यांचा प्रयत्न चालू आहे. आपण त्यांना प्रचंड ताकद देऊन एक जतची परिवर्तनाची लढाई आपल्याला चालू ठेवायची आहे. भ्रष्टाचार मुक्त तालुका, तालुक्यात सर्व गावांना पाणी, सर्व शिक्षक जे भरती करायचे आहेत, मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे चांगल्या पद्धतीचं, हे आपण सर्व त्यांच्या पाठीमागं उभा राहून त्यांच्या पाठीशी ठाम उभा होऊ आणि येत्या विधानसभेला जर आपल्याला परिवर्तन घडवायचं असेल तर आपल्याला माननीय संजयरावजी कांबळे साहेबांशिवाय पर्याय नाही मित्रांनो.
मंडळींना असेल, पाणी मिळावं किंवा स्वच्छता व्हावी, अशा वेगवेगळे प्रश्न सातत्यपूर्वक पोटतिडकीने तेवढ्याच पद्धतीने संजयजी कांबळे साहेब मांडतात. त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व सहकारी मंडळ देखील त्याच पद्धतीने मांडते. आणि श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्याला मी जाहीर पाठिंबा देतो की त्यांची जी मागणी या ठिकाणी केलेली आहे, रास्त मागणी आहे, त्यांनी आता सांगितलं की जत तालुक्याच्या कोणत्या मनोजपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत पाणी गेलं पाहिजे. आणि खरोखर आहे तुमचं बघा की गेले तुम्ही सरपंच असल्यापासून आतापर्यंत बघतो की ह्या भागामध्ये अजून सातत्यपूर्वक अन्यायच होतो. तुम्हाला मला सांगायला बरं वाटेल की 2018पासून मी जेव्हा माझ्याकडे एक नकाशा आहे जत तालुक्यातल्या पूर्व भागातील जी विस्तारित म्हैसाळ योजना आहे आणि म्हैसाळ योजना आहे, त्या म्हैसाळ योजनेचं पाणी जत तालुक्यामध्ये यावं ही जी मागणी आहे, याच्यावर जर बघितलं तर ह्या 2018पासून ते आतापर्यंतच्या कालावधीमध्ये एक पण योजना नवीन जत तालुक्यामध्ये आली नाही. फक्त परवा एक जे वसपेठ तलाव आणि वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून संख तलावाची जी नवीन योजना आपण जी मागणी केली होती ती जर सोडली तर जत तालुक्यामध्ये 2018च्या योजना अजून चालू आहेत, नवीन योजना अजून कुठं झालेल्या नाही त्या. तर ह्या तालुक्यामध्ये खरोखरच नवे एकट्याचा खेळ म्हणून जमविला मिळेल. राष्ट्रीय संत गाडगे बाबा, वैराग्य संपन्न बागडे बाबा आणि त्यांचा शिष्य म्हणून मी या ठिकाणी आज पाठिंबा देण्यासाठी आलोय, ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. आणि आज जर बघितलं राष्ट्रीय संत गाडगे बाबा ज्यांना मानत होते ते म्हणजे राष्ट्रीय संत गाडगेबाबा ज्यांना मानत होते तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ज्यांनी त्यांचा कधी देखील कुठल्याही बाकी संत महंत बाकीच्या गोष्टीतून दुःखी सोमल दूर असणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना मानत होते ते म्हणजे राष्ट्रीय संत गाडगेबाबा. आणि त्यांचा संप्रदाय आज आमचा आहे. माणसातला देव बघा, चलता देव नहीं पूजते पत्थर से काम, जितने आत्मा खोजे उतने शालिग्राम असं शास्त्र सांगतो. भाऊ, खरोखरच तुमच्या हातून चांगलं कार्य घडतंय, समाजाच्या उपयुक्त काम घडतंय, निस्वार्थीपणाने कार्य घडतंय. तुम्ही मग सांगितलं की जयपूर साहेब जे आहेत ते देखील चांगल्या पद्धतीने गेले अनेक वर्ष करतात. माझा लहानपणाचा मित्र देखील तुमच्या संकट आहे, आमचा संगडी मुकिंदा हिप्परकर, हां, तो देखील या ठिकाणी आहेत. सगळेच मंडळी आपले सगळेच आहेत, कांबळे साहेब आहेत, बाकी सगळेच मंडळी आहेत. पण मला आपल्याला एक सांगायचं आहे, <clears throat> आपण हे करत असताना समाजाच्या दृष्टिकोनातून ज्याला खरोखर पाण्याची गरज आहे ते लोक रस्त्यावर उतरणं पण गरजेचं आहे. आम्ही आंदोलन करते म्हणून आम्ही जेव्हा एखाद्या रस्त्यावर उतरतो, मला खूप मोठा अनुभव आहे, पण मागं किती आहे ते न बघणारी माणसं, संजयजी कांबळेसारखी माणसं, आमच्यासारखी माणसं, मागं किती गर्दी आहे, त्या दर्दी किती आहे हे तुम्हाला सर्वांच्याकडे बघितल्यानंतर पुन्हा एकदा दिसतंय.
आपल्याला माहित आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेहमीच आक्रमक भूमिका घेते. तालुक्यातील शेतकरी, दीनदलित, वंचित, आदिवासी शेतकरी, महिला भगिनी यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र रस्त्यावर येऊन काम मंजूर करून घेते शासनाकडून. तर गेल्या वेळी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको इशारा दिला होता आणि विजापूर गुहागर रोडवर उपोषण रस्ता रोको करण्यास ठरलं. त्यावेळी संबंधित प्रांत, तहसीलदार, प्रत्येक विभाग प्रमुख आणि मिटिंग घेतली आणि आम्हाला थांबायला सांगितलं. आम्ही जतचे प्रांत अधिकारी, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आम्ही त्यांचं ऐकून थांबलो. त्यावेळी जलजीवन मिशन जत तालुक्यात 81 कामं मंजूर आहेत आणि जत तालुक्यामध्ये निकृष्ट पद्धतीची कामं झाली, विहिरीची कामं झाली, पाईपलाईन निकृष्ट झालं आणि त्या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर येथील ठेकेदार आणून कामं केली आणि यामध्ये संबंधित जीई, डेप्युटी इंजिनियर आणि सांगली जलजीवन कार्यकारी अभियंता येवले या सर्वांनी मिळून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. ही आम्ही भूमिका प्रांतांना सांगितली. प्रांत म्हणले तुम्ही आंदोलन करू नका, थांबवा, पण आम्ही ऐकलो नाही. त्यांच्या विनंतीला मान देऊन रस्ता रोको थांबवला. पण सांगली जिल्हा परिषदच्या सीओ दोडमसी मॅडम यांना आम्ही निवेदन दिलं की जत तालुका नेहमी दुष्काळग्रस्त आहे, आवश्यकग्रस्त आहे, पाऊस नाही, पिण्याचं पाणी नाही, शेतकऱ्याला पाणी नाही, जनावर मरतात तडफडून, चारा नाही आणि या ठिकाणी 81 कामं मंजूर असताना इथला डेप्युटी इंजिनियर जलजीवन मिशनचा सोलापूरचा काटकर 81 गावामध्ये कोट्यावधी रुपये कमवून हा बदली करून मंगळवेढ्याला गेला, पैसा आपण कमवला आणि त्यांच्याबरोबर 4 जीईनी पैसा कमवला. त्याच पद्धतीने येवले यांनी देखील पैसा आपण कमवला. रामपूर गावामध्ये विहिरीला पाणी लागलं नाही तरी त्या ठिकाणी पाईपलाईन टाकली, चुकीचं केलं आणि त्या ठिकाणी 40 लाखाचं बिल केलं. त्या ठिकाणी लेखाधिकारी, डेप्युटी इंजिनियर, जीई आणि कार्यकारी अभियंता अडकलेले आहेत. म्हणून आम्ही उपोषण करण्याचं ठरवलं जिल्हा परिषदवर. आणि आजच जिल्हा परिषदच्या तृप्ती दोडमसी मॅडमनी आम्हाला पत्र दिलं की आपण जे पत्र दिलेलं आहे ते वस्तुस्थिती बघून आम्ही चौकशी समिती नेमतो आणि त्यांनी लेखी पत्र मला आत्ताच दिलेलं आहे. म्हणजे त्यांना देखील मान्य आहे की जत तालुक्यामध्ये 81 गावं जे जलजीवन मिशनची कामं झालेली आहेत ते पूर्णपणे निकृष्ट आणि भ्रष्टाचार झालेला आहे, हे मान्य आहे. म्हणून या ठिकाणी समिती नेमलेली आहे आणि हा आरपीआयचा विजय आहे, लक्षात ठेवा.
कांबळे साहेबांचा, कांबळे साहेबांचा.
या ठिकाणी एक तालुक्याचं धुवाधार नेतृत्व आणि ज्यांनी जत ते मुंबई पाण्यासाठी धडपडून संघर्ष केला, पाययात्रा काढली, तालुक्यातील शेतकरी जनतेला पाणी मिळावं म्हणून नेहमी प्रयत्न करणारे या तालुक्याचे भाग्यविधाता तुकाराम बाबा महाराज या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं स्वागत करतो. तर अशा पद्धतीनं रिपब्लिकन पक्ष नेहमी संघर्ष करतोय. आज तालुक्यामध्ये म्हैसाळचं पाणी पूर्व भागापर्यंत, कोणत्या बबलाच्या टोकापर्यंत गेलं नाही, उमदीला गेलं नाही, संकाला गेलं नाही. हे दुर्दैवी आहे. देश स्वतंत्र 75 वर्ष झाली, त्यावेळी काँग्रेस सत्ता होती. 1984ला मुख्यमंत्री कोण होता? सगळी काँग्रेसची सत्ता असताना आमच्या शेतकरी बांधवांना शेतीचं पाणी, म्हैसाळचं पाणी हे काँग्रेस सरकारनं दिलं नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.